नमस्कार. आता देविकाचा मॅनेजर हा आता देविकाच्या घरात आलेला असतो, कारण त्याला देविकाच्या सासूने म्हणजेच निरूपानेच बोलवलेलं असतं. आता त्याला जास्तच माज सुटलेला असतो. माज सुटलेला मॅनेजर आता घरी आलेला असतो आणि नेमकं निरूपानेच देविकाला दरवाजा खोलून सांगितलेलं असतं आणि सांगितलेलं असतं खास माणूस येणार आहे, त्याच्यासाठी हे खास जेवण केलेलं आहे आणि त्या खास माणसाचं स्वागत तूच कर, तूच दरवाजा खोल. आता देविका माहिती नसतं नेमकं कोण आलंय, म्हणून ती खुशीतच दरवाजा खोलायला गेलेली असते. इकडे बेल वाजल्या वाजल्या देविका दरवाजात जाते, दरवाजा खोलते आणि बघते तर काय, ती समोर बघते तर तो मॅनेजर असतो. मॅनेजरला बघून तिला आता मोठा धक्काच बसलेला असतो. ती विचार करू लागते, हा आता माझ्या घरापर्यंत पण पोहोचला, किती निर्लज्ज माणूस आहे हा, असा ती विचार करत असते. ती म्हणत असते, आता काय करू मी याचं, त्याला मी एवढे पैसे दिले तरी सुद्धा हा माझ्या घरापर्यंत पोहोचलेला आहे. ती म्हणते, अरे तू इथे काय करतोयस, तुला कळतंय का, हे माझं सासर आहे आणि माझ्या सासरी आला आहेस तू, तू आत्ताच्या आता इथना निघून जा. पण तो काही ऐकायला तयार नसतो, तो आत घुसण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी आता देविका म्हणते, तू जातोयस की तुला धक्के मारू? तेवढ्यात आता तो म्हणतो, अगं तुला माहिती आहे का, तुझ्याच सासूने मला बोलवलेलं आहे आणि खास जेवणासाठी बोलवलेलं आहे, त्यामुळे मी आलेलो आहे. आता हे ऐकून देविकाला मोठा धक्का बसला असतो. देविका म्हणत असते, काय, कसे शक्य आहे, अगं हे खास पाहुणे येणार आहे, त्यांच्यासाठी खास जेवणाचं आमंत्रण केलेलं आहे आणि तू कुठे आलास इथे? तेवढ्यात तिथे निरूपा येते. निरूपा म्हणते, काय झालं देविका, कोण आलंय? त्यानंतर देविका ही काही बोलणार, तेवढ्यात तो म्हणतो, मी आलोय, मी, तुम्ही बोलावलं होतं ना मला. त्यानंतर निरूपा म्हणते, हो हो, या या या, बसा या बसा. आणि आता निरूपा खूप आदरातिथ्याने त्याला तिथे बसायला सांगते. आता तिथे मीरा सुद्धा त्याच्यासाठी चहा घेऊन आलेली असते. आता मीरा त्याला चहा देते. आता मीरा त्याला चहा देते, तो मस्त चहा पितो. त्यानंतर छानपैकी निरूपा त्याच्याशी गप्पा गोष्टी करते. निरूपाला तो देविकाचा भाऊच वाटत असतो, जेणेकरून आपल्याला खूप सारे पैसे मिळतील असं निरूपाचं म्हणणं असतं. आता निरूपा खुशीत असते. त्यानंतर आता जेवणाचा वेळ येते. आता त्याला जेवण सुद्धा दिलं जातं, तो छानपैकी जेवण सुद्धा करतो. आता जायच्या वेळेला तो निघणार, तेवढ्यात आता निरूपा म्हणते, अहो असं काय करताय, लगेच कुठे निघताय, थांबा की, तुमची बहीण रागवेल ना मग, तुम्ही आता गेला तर तुमची बहीण काय बोलेल? त्यावर तो म्हणतो, काय बहीण, कोण बहीण? त्यावर आता निरूपा म्हणते, बहीण तुमची, अहो ही देविका. त्यावर तो म्हणतो, देविका, देविका माझी बहीण आहे? त्यावर आता निरूपा म्हणते, हो बहीणच आहे ना देविका, हा भाऊ आहे ना तुझा. त्यावर आता देविका काय बोलणार, इकडे ह्याचं लक्ष असतं. हा म्हणतो, देविका मी तुझा भाऊ आहे. त्यावर देविकाला मोठं टेन्शन येतं की आता मी काय सांगू, कारण भाऊ सांगितलं तरी फसणार, नाही सांगितलं तरी फसणार. आता देविका मोठ्या कात्रीत सापडलेली असते. देविका आता चक्कर आल्याचं नाटक करते. आता देविकाला चक्कर आलेले बघून निरुपाला मोठा धक्का बसतो आणि निरुपा आता देविकाला हॉस्पिटलला घेऊन आलेली असते. तेवढ्यात हा तिथनं निघून गेलेला असतो. आता निरुपाला मोठं टेन्शन आलेलं असतं की देविकाला का चक्कर आली. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.